अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आपल्याला ऐकायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींना काहीतरी सांगावंसं वाटतंय. स्वामी एका हाकेवर कायम उभे राहणारे, फक्त तुम्ही आहात एका हाकेवर कायम उभे राहणारे, फक्त तुम्ही आहात एका हाकेवर कायम उभे राहणारे, आणि माझ्यासाठीच तुम्ही एकमेव आधार आहात, आणि माझ्यासाठी तुम्ही एकमेव आधार आहात. या स्वार्थी जगात निस्वार्थी नात्याचं एक उत्तम उदाहरण, या स्वार्थी जगात निस्वार्थी नात्याचं एक उत्तम उदाहरण फक्त तुम्ही आहात स्वामी. भक्त हो, या जगामध्ये आपली किंमत फक्त तोपर्यंत आहे जोपर्यंत या जगाला आपली गरज आहे. एकदा की ती गरज संपली की आपली किंमत शून्य होते आणि हा अनुभव तुम्हालाही या जगाकडून आलेलाच असेल. त्यामुळे या जगामध्ये किंवा या जगातील लोकांमध्ये अडकून राहण्यापेक्षा आणि मोहमायेमध्ये गुंतण्यापेक्षा जर आपण स्वामींचा धावा घेतला, स्वामींचं नाम घेतलं तर नक्कीच आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त होईल. या जगामध्ये वावरताना आपल्याला त्या जिभेप्रमाणे राहायचं आहे, जशी आपली जीभ 32 दातामध्ये राहते आणि कुणाच्याही दबावाखाली येत नाही, म्हणूनच तिचा बचाव होतो. याउलट एका जरी दाताखाली ती दाबली गेली तर यातना फक्त त्या जिभेला सहन कराव्या लागतात. अगदीच आपल्याला देखील तसंच करायचं आहे. या जगामध्ये सगळ्यांसोबत राहायचं आहे, सगळ्यांमध्ये मिसळायचं आहे, पण आपलं अस्तित्व वेगळं ठेवायचं आहे. तर भक्त हो, आपल्याला फक्त स्वामींशी नातं जोडायचं आहे. तर हे म्हणणं जर तुम्हाला पटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून लिहा आणि आजचा संदेशही आता ऐका. संदेश ऐकण्यासाठी भक्त हो, तुमच्यासमोर जे दोन अंक दिसत आहेत त्यापैकी एक अंक आपल्याला निवडायचा आहे आणि हा संदेश काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठी एक अंक निवडला आहे अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. तर भक्त हो, ज्यांनी 4 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगताहेत ते सर्वप्रथम आपण पाहूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे कधी तुला आलं रडू तर रडून घ्यावं, मोठा श्वास घेऊन निवांत बसावं. कधी तुला आलं रडू तर रडून घ्यावं, मोठा श्वास घेऊन निवांत बसावं. होत असतं कधी कधी मनाविरुद्ध, पण पुन्हा नव्याने स्वतःला समृद्ध करावं, पुन्हा नव्याने स्वतःला समृद्ध करावं. खूप कमी वेळ लागतो, खूप कमी वेळ लागतो काही चुका सुधारण्यासाठी, पण खूप जास्त वेळ लागतो त्याच स्वतःच्या चुका स्वीकारण्यासाठी. म्हणून स्वतःची चूक मान्य करायला शिक, चुका प्रत्येकाकडून होतात आणि चुकणारा पुन्हा स्वतःमध्ये जर बदल घडवून आणत असेल तर नक्कीच तो मनुष्य आमच्यासाठी प्रिय असतो. अरे चूक होणं यात काहीही चूक नाही, फक्त तुझ्या हातून मात्र कुठलाही गुन्हा होऊ देऊ नको. अरे चूक झाल्याने तू अपराधी ठरत नाही, तर उलट स्वतःला अजून मजबूत बनवतो, कारण खरं बोलायला देखील हिंमत लागते आणि ती प्रत्येकाकडे असतेच असं नाही. परिस्थिती ही कधीच सारखी राहत नाही. आता ऊन तर क्षणात पाऊस आहे, आता ऊन तर क्षणात पाऊस आहे आणि हा निसर्गाचा नियम आहे, पण तो स्वीकारणं देखील तुझी गरज आहे. अरे कोणीच परिपूर्ण नसतं या जगामध्ये, उगाच का शंका आणतो तू मनात? कोणीच परिपूर्ण नसतं या जगात, उगाच का शंका आणतो तू मनात? नको घाबरू प्रयत्न करायला, यशस्वी होऊन दाखव या जगाला, यशस्वी होऊन दाखव या जगाला. अरे तुला कधी कंटाळा येत नाही का? तेच तेच दुःख उगाळत बसतो, पण तेच तेच दुःख उगाळण्यापेक्षा जर तुझ्याकडे ज्या काही सुखाच्या गोष्टी आहेत त्या तू बघू लागला तर नक्कीच तुला आनंदाची प्राप्ती होईल. अरे प्रत्येक गोष्ट ही दुःख देत नाही, प्रत्येक संकट हे तुला मागे खेचत नाही, तर काही संकट, काही दुःख, काही यातना तुला पुढे नेण्यासाठी येत असतात, तुला काहीतरी नवीन शिकविण्यासाठी येत असतात. म्हणून त्याचा स्वीकार कर आणि या जगाला सामोरे जा. जो व्यक्ती हसत मुखाने या जगाला सामोरे जातो आणि सतत मुखांमध्ये आमचं नामस्मरण ठेवतो, अशा भक्ताला आम्ही कशाचीही कमी पडू देत नाही. अशा भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजेच 8 हा अंक ज्यांनी निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगताहेत ते पाहूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत, अरे तुझं मन शांत राहणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तू मन शांत ठेवतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तुला विचार करण्याची क्षमता प्राप्त होते. जेव्हा तुझ्या मनाला शांतता प्रदान होते तेव्हाच तुझी विचार क्षमता वाढते आणि मग तू घेतलेला निर्णय कधीही चुकत नाही. म्हणून तुझ्या मनाला थोडं शांत करायला शिक आणि तुझं मन शांत होण्यासाठी तुला आमचं नाम घ्यावं लागेल. जो आमचं सतत नामस्मरण करतो त्याचं मन आपोआप शांत होतं, त्याच्या विचारांना चालना मिळते आणि मग एकदा की विचारांना चालना मिळाली की त्याचे सर्व निर्णय सहसा चुकत नाही. अरे मनामध्ये सतत राग, रुसवा फुगवा आणि नको असलेल्या गोष्टी तू धरून ठेवतो आणि फक्त त्याचा विचार करत असतो आणि मग तुझ्या मनामध्ये या सगळ्या नकारात्मक गोष्टीची अडगळ निर्माण होते आणि जेव्हा तुझ्या मनामध्ये या नकारात्मक गोष्टीची अडगळ निर्माण होते तेव्हा तुझ्या मनामध्ये आनंद आला आणि चांगल्या गोष्टींना जागा सुरत नाही. म्हणून जसं तू तुझं घर स्वच्छ करतो तसंच एकदा तुझं मनही स्वच्छ कर आणि तुझ्या मनातल्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या बाहेर काढून फेकून दे. जेव्हा तुझ्या मनातल्या नकारात्मक गोष्टी बाहेर पडणार आहे तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझं मन स्वच्छ होणार आहे आणि त्या जागी सकारात्मक गोष्टी जाऊन बसणार आहे. एकदा की तुझ्या मनात सकारात्मक गोष्टींनी, सकारात्मक विचारांनी जागा निर्माण केली ना, मग तेव्हा तुला हवं ते मिळवायला वेळ लागत नाही. जेव्हा तुझं मन शुद्ध होतं, जेव्हा तुझं मन सकारात्मकतेने भरतं, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्यातल्या सगळ्या काही तुला हव्या असलेल्या गोष्टी तुला प्राप्त होतात. अरे, नकारात्मक विचार अगदी त्या गवताप्रमाणे असतात जे भराभर वाढतं आणि एकदा की त्या वाढल्या की मग त्यांना काढणं खूप अवघड जातं. म्हणून लहान असतानाच ते आपल्याला कापावं लागतं. तसंच तुझ्या मनाचं आहे. जेव्हा तुझ्या मनात नकारात्मक विचार येतात तेव्हाच तुला त्या नकारात्मक विचारांना आळा घालायचा आहे आणि त्या नकारात्मक विचारांना आळा घालण्यासाठी तुला स्वामी नामाचा आधार घ्यायचा आहे. तू जेव्हा नाम घेतो तेव्हा आपोआप हे जे नकारात्मक विचार आहे ते संपुष्टात येतात. पण जर का तू त्यांना थांबवलं नाही, तू जर त्यांना खतपाणी देत राहिला तर इतके झपाट्याने ते वाढतील की मग ते कापणं तुझ्यासाठी खूप अवघड होऊन बसेल. ते तुझ्या मनातून बाहेर काढणं तुला फार अवघड होईल. म्हणून वेळीच सावध हो आणि तुझं आयुष्य जर सकारात्मक घालवावं असं तुला वाटत असेल तर तुझ्या मनाला तू स्वच्छ करावं लागेल. एकदा की तुझं मन स्वच्छ झालं, एकदा की तुझं मन सकारात्मकतेने भरलं की मग पुढच्या सगळ्या काही गोष्टी सोप्या होणार आहेत. अरे, जे मन स्वच्छ असतं, जे मन शांत असतं, अशा मनामध्ये परमेश्वर वास करतो आणि ज्यांच्या हृदयात, ज्यांच्या मनात परमेश्वर वसलेला असतो त्यांच्या आयुष्यात कधीही कुठल्याही चुकीच्या गोष्टी घडूच शकत नाही. लक्षात ठेव, जसा तू जन्माला आला आहेस तसाच एक दिवस तुला या संसाराचा निरोप देखील घ्यायचा आहे. म्हणून भविष्यात काय होणार आहे, कसं होणार आहे याचा अतिविचार करण्यापेक्षा आणि भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीवर रडत बसण्यापेक्षा तुझ्या हातात वर्तमान आहे. या वर्तमानात आनंदाने जगण्याचा तू प्रयत्न कर. जे काही तू आज वर्तमानात करणार आहे त्याचंच फळ तुला भविष्यात मिळणार आहे. म्हणून आज जर तू रडला तर तुझं भविष्य रडत रडत जाणार आहे आणि आज जर तू हसला, आज जर तू कष्ट केलं तर तुझं भविष्य देखील हसत हसत आणि संपन्नतेने भरलेलं असणार आहे. आता तुझं तू ठरव, तुला काय हवं आहे. तुला जर आयुष्यात तुझ्या आयुष्याकडून तुला सुख हवं असेल तर तुला देखील या आयुष्याला सुख द्यावं लागेल. एकदा की तू या आयुष्याला सुख देण्याची तयारी दर्शवली की हे आयुष्य तुझं तुझ्यासाठी सगळं काही पणाला लावेल. अरे, आम्ही हे आयुष्य दिलेलं आहे तर नक्कीच हे आयुष्य सुंदर आहे. हे आयुष्य सुंदर बनविण्यासाठी जो रात्रंदिवस मेहनत घेतो, जो परिश्रम करतो आणि सतत मुखांमध्ये आमचं नाम ठेवतो, अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, बाळ भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही कोणता अंक निवडला होता हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर भक्त हो, आपल्या Eshwar Savli या स्वामीमय चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी संदेशामध्ये, एका नवीन विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.